निलम गोरे म्हणजे कुणी गल्लीतली लल्लू पंजू बाई नाहीये निलम गोरे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल ते कोर्टात सिद्ध करावं लागेल अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल ऐका ऐका हे व्हिटिम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करायला त्या मार्कडवाडी मध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवला आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या त्यावेळेला फिरी फिरी हसणारे हेच भाजपाई होते ना आणि त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोड शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रीपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असताना संजय राठोडला मंत्रीपद देताना सुसंस्कृतपणा आठवलं नाही सूक्ष्म अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचाळ शिवरा संजय शिरसाट त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा आठवलं नाही बात लेखने की तो दूर तलक जाईल नीलम गोरे आमचं देणं लागतात कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अरवून निलम गोरेंनी अनेक पद उपभोगले मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारी बहुजन महासंघापासून आय रिपीट भारी बहुजन महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते, ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं काय काय नाही केलं या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील जयदेव गायकवाड असतील उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आलो पाशा पटेलांनी म्हणा आयला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही चळवळीतले अनेक लोक त्यामुळे निलम गोरे बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा पदाचा आब राखावा आम्हाला नाही तर त्याचा विसर पडेल त्यांनी माफी जरी मागितली नीलम गोरेंनी नाक घासून जरी माफी मागितली